जे काही हे मिंदे सरकारने जो काही की आम्ही आदिवासी समाजात धनगर समाजाचा समावेश करू, त्यांना आरक्षण देऊ, जो काही हा मुद्दा GR काढताय, तर त्या संदर्भात नाशिकमध्ये द्वारका सर्कल या ठिकाणी येत्या 30 तारखेला आम्ही रस्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला आहे. तरी माझी कळकळीची विनंती आहे सर्व आदिवासी समाजाला की आपण सर्वप्रथम आपण आदिवासी आहोत.
आम्ही द्वारका सर्कल या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन ठेवलेलं आहे. तर माझं आदिवासी बांधवांना आव्हान आहे, खरंच त्याच्या अंगात आदिवासी रक्त असेल त्यांनी ह्या आंदोलनाला हजर राहावा, उपस्थित राहावा. आंदोलन हे एक संघटनेचं नसून तर आधी
समधीशी लोक चावलत आहे का बुवा ह्या आपल्या आदिवासीचे वर बुवा ह्या बाकीचा जे ह्या समाज आहे ह्या जामचा अत्याचार करत आहे. आणि मी हे समाज बांधवांना सांगतो का आमचा समाज जाम बेकार हाव, एक तर हव तर हव आणि नाही तर नाही. आणि आमचा डोकी बिकीचं फिरवसाल तर डोकी कुठं आणि तंगडी कुठं कट करून खाऊ काय नवनाथ.
हो. ज्येष्ठ नागरिक आणि तरुण वर्ग हा मोठ्या प्रमाणावर सहभागी असणार आहे. आंदोलनाचं स्वरूप हे मोठ्या स्वरूपाचं असल्यामुळे सर्व समाज बांधवांनी येताना जाताना काळजी घ्यायची आहे आणि तालुका स्तरावरून येणाऱ्या गाड्या वगैरे त्यांची पार्किंगची सोय ही पंचवटी कॉलेजच्या परिसरामध्ये केलेली आहे. पंचवटी कॉलेजच्या परिसरामध्ये जमून या सर्व समाज बांधवांनी पायी पायी मग आपल्याला द्वारका सर्कलला जाऊन आपलं रस्ता रोको यशस्वी करायचा आहे. आणि त्याच्यानंतरून जे काही आपल्या 25 आमदारांनी ठरवलेल्या बैठकीप्रमाणे जो काही निर्णय घेतलेला आहे की पेसा भरतीची जी प्रक्रिया आहे, मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आश्वासन पाळलेलं नाही आहे. 15 तारखेपर्यंत सर्वांना आदेश देतो असं मुख्यमंत्र्यांनी ग्वाही दिलेली होती, तरी आज जवळपास 28 तारीख उजडलेली आहे, पण आज पण एक
जय आदिवासी, जय रावण.
जय आदिवासी, जय रावण.
दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी नामदार नरहरी साहेब झिरवाळ यांच्या नेतृत्वात सर्वपक्षीय आमदारांची एक मुंबई येथे आदिवासी समाजाच्या आरक्षणासंदर्भात जी बैठक झाली, जे आदिवासी समाजामध्ये धनगर समाजाची घुसखोरी चालू आहे, त्या संदर्भात दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर रास्ता रोको आंदोलन आयोजित केलेले आहे. तरी नाशिक जिल्ह्यातील सर्व संघटना असतील, समाज बांधव असतील, यांना आम्ही एक समाज बांधव म्हणून सर्वांना.
माझं शॉप आहे तर देवळा सटाणा रोड, एक रुमाजवळ, गाडा नंबर 21.